जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगरमधून निघालेल्या संत मुक्ताबाईच्या पालखीचं जालना जिल्ह्यामध्ये आगमन झालं. जालना जिल्ह्यातल्या वाघरुळ घाटामधून पालखीनं मराठवाड्यामध्ये प्रवेश केलाय. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, आदिशक्ती मुक्ताईबाई, आदिशक्ती मुक्ताईबाईचा गजर करत भगवी पताका हाती घेऊन ऊन वारा पावसाची तमा न बाळगता मराठवाड्यामध्ये ही पालखी दाखल झाली आहे. आदिशक्ती संत मुक्ताईच्या 318व्या मुक्ताईनगर ते पंढरपूर आषाढी वारी पालखी सोहळ्याचं 6 जून रोजी संत मुक्ताई मूळ मंदिर येथून प्रस्थान झालंय.
ऊन, वारा, पाऊस, कारण की वारकरी म्हटलं की सर्वस्व वारकऱ्याचा प्राण म्हणजे पंढरपूरची वारी आहे. कोणत्याही प्रकारचा ऊन, वारा, पाऊस याचा विचार न करता केवळ आणि केवळ फक्त आईसाहेबांच्या समवेत आपल्याला पांडुरंगाच्या दर्शनाकरता जायचं आहे. पांडुरंगाच्या दर्शनाची आस अंतःकरणामध्ये ठेवून ऊन, वारा, पाऊस या सर्व ऋतूमध्ये आपण सहन करून वारकरी भजनाचा आनंद घेत या ठिकाणी वारीमध्ये चालत असतात.
मराठवाड्यामध्ये आम्ही प्रवेश केला. खानदेश, विदर्भ आणि मराठवाडा अशा या भौगोलिक प्रदेशातून चालणारा हा पालखी सोहळा आहे. 6 जिल्ह्याचा प्रवास, 317 वर्षाची परंपरा, 600 किलोमीटरचं अंतर आणि अतिशय सातही मानाच्या पालखी सोहळ्यामध्ये एकमेव श्री संत म्हणून आदिशक्ती मुक्ताबाईंचा जो उल्लेख आहे, त्या पालखी सोहळ्यासोबत असंख्य वारकरी आणि शेकडो दिंड्या परंपरेने पंढरीरायाच्या, विठुरायाच्या दर्शनाला जात असतात. यावर्षी सुद्धा 2025 मध्ये आषाढी वारीकरता तो पालखी सोहळा निघालेला आहे.